लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात एका तरुणास जुन्या भांडणाच्या कारणावरून गावठी कट्ट्याचा धाक दाखवत शिवीगाळ, लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याने शहरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील गांधीनगर येथील सव्वीस वर्षीय तरुण नाझीम इस्लाउद्दीन शेख हा दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास धारणगाव रोड येथून जात असताना गाडीतून आलेल्या चार जणांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून शेख यास शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत त्यास गावठी कट्ट्याने धमकावत त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन बळजबरीने काढून घेऊन सदर चौघेजण फरार झाले असल्याची तक्रार शेख यांनी पोलीस ठाण्यात दाखल केल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. नाझीम इस्लाउद्दीन शेख यांच्या फिर्यादीवरून शाहरुख रज्जाक शेख, तौफिक सत्तार, जान मोहम्मद मेमन वरील राहणार सर्व वार्ड नंबर दोन, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर, तसेच तन्वीर रंगरेज राहणार सुभाषनगर, कोपरगाव यांच्या विरोधात कोपरगाव शहर पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय पवार हे करीत आहेत. शहर पोलीस फरार इसमांचा शोध घेत आहेत.